सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। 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 देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। मेरे राम।
तर jay shree ram मित्रांनो, प्रथमच आपल्याला ह्या वर्षापासून दोन हजार चोवीस पासून हिंदू धर्मातील सगळ्यात मोठा सण तो म्हणजे राम मंदिराचा आज प्राणप्रतिष्ठापन सोहळा हा संपूर्ण जगभर जिथे जिथे हिंदू आहेत त्या ठिकाणी जिथली मंदिरं वगैरे असतील त्याचबरोबर त्या विविध कार्यक्रमांचे आयोजन करून मोठ्या उत्साहात हा राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठापन जो सोहळा आहे तो संपूर्ण जगभर हा साजरा केला जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पहिला आपण जे व्हिडिओमधून बघितले ते म्हणजे माननीय माजी खासदार निलेशजी राणे साहेब यांच्या संकल्पनेतून malvan bandar जेटीमध्ये हा पंचवीस हजार दिव्याने आणि तीस फूट उंची अशी श्रीरामाची प्रतिकृती त्या ठिकाणी तयार करण्यात आली. त्याचबरोबर विद्युत रोषणाई वगैरे होती, फटाक्यांची आतिषबाजी वगैरे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पहिल्यांदा आपल्याला बघायला भेटली. मंदिराचा प्राणप्रतिष्ठापन जो सोहळा म्हणजे प्रत्येक मंदिरामध्ये हा विविध कार्यक्रमाचे आयोजन करून या ठिकाणी पार पाडला गेला. तेच आपण आता पुढे बघणार आहोत म्हणजे आमच्या पेंडूर गावामध्ये कशा प्रकारे पार पाडला गेला. सर्वप्रथम मित्रांनो आपण बघणार होते म्हणजे आपलं जे डोंगरामध्ये मारुतीरायाचं मंदिर आहे त्या ठिकाणी विधिवत ज्या काही पूजा त्या ठिकाणी केली गेली. त्यानंतर ढोल पथकाच्या साथीने रामनामाचा गजर करत श्री प्रभू रामाची त्याचबरोबर लक्ष्मण सीता मारुतीरायाची एक देखाव्यासह पालखी सोहळा हा थेट श्रीदेवी सातेरी मंदिरातून श्री गणेश मंदिरापर्यंत नेण्यात आला. गणेश मंदिर आहे जे एकोणीसशे एकोणनव्वद साली कारसेवकांनी विधिवत पूजा करून ही एक वीट ही थेट अयोध्येला पाठवली होती. त्या मंदिराला एक पालखी प्रदक्षिणा पूर्ण केल्यानंतर आमची ग्रामदेवता आहे ती म्हणजे श्रीदेव वेताळ मंदिरामध्ये ही पालखी सोहळा असणार आहे. ढोल वाद्यासह विधिवत त्या ठिकाणी पूजा केल्यानंतर महाआरती केली जाणार आहे आणि त्यानंतर महाप्रसादाचा लाभ सुद्धा त्या ठिकाणी आलेल्या भाविकांना घेता येणार आहे. हे आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने।
ओ सच्चा आनंद है, सच्चा आनंद है ऐसे जीने में, सच्चा आनंद है ऐसे जीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। श्री राम जानकी।
Jai Shriram, Jai Shriram, Jai Shriram, Jai Shriram, Jai Jai Jai.
Janaki बैठे हैं मेरे सीने में। श्री राम जानकी।
राम रसिया हूँ मैं, राम सुमरन करूँ, सिया राम का सदा ही मैं चिंतन करूँ. राम रसिया हूँ मैं, राम सुमरन करूँ, सिया राम का सदा ही मैं चिंतन करूँ. ओ सच्चा आनंद है, सच्चा आनंद है ऐसे जीने में, सच्चा आनंद है ऐसे जीने में. श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में. श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में. मेरे राम.